लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे आहे तिसऱ्या टप्प्याची सुरुवात झालेली आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण ही न्यूज आहे, खुश खबर म्हणता येईल याला. लक्षात ठेवा, आपण कालच याच्यावर बोललो आहोत की काल आपण बोललो होतो की एकोणतीस सप्टेंबरला जे आहे आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं की डेट, पण त्याच्या अगोदरच जे आहे टप्प्याचे वितरण, तिसऱ्या टप्प्याचे वितरण जे आहे हे सुरू झालेले आहे. तुम्हाला पैसे आले आहेत का? जर पैसे आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, टाईप करा की सर मला पैसे आले आहेत. आणि जर कुठल्या माता भगिनींना जर पैसे मिळाले नसतील तर त्याचं पण तुम्ही कारण सांगायचं आहे की सर मला पैसे मिळाले नाही. मग त्यानंतर मी तुम्हाला त्याच्यावर रिप्लाय देईन की काय गोष्टी तुमच्या घडलेल्या आहेत की ज्यामुळे तुम्हाला पैसे मिळत नाहीत. पण एक महत्त्वाची गुड न्यूज तीच आहे की पैसे भेटायला आज सुरू झालेलं आहे. त्यामुळे बऱ्याचशा माता भगिनींना जे आहे पैसे मिळत आहेत. आजच आजच पैसे वितरणाची एक तासापूर्वी जे आहे पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, सर्वांना पैसे मिळणार आहेत. आणि एक विशेष खुशखबर सांगतोय, साडेचार हजार रुपये मिळत आहेत. ज्यांना पहिले दोन महिन्याचे राहिले होते जुलै आणि ऑगस्टचे, त्यांना ते प्लस सप्टेंबरचे असे एकूण तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये मिळत आहेत. ही अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. मग बघा तुम्हाला क्लिअर झालं. मी तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं की आपण पटकन मी तुम्हाला माहिती देणार आणि ज्या दिवशी माझा व्हिडिओ येईल तर त्या दिवशी समजा ती खबर मग खरी असणार आहे. आणि मग त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की आज जे आहे आजच्या तारखेला पैशाचे वाटप सुरू झालेले आहे, हे लक्षात ठेवा. ही खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे आता काळजी संपली आहे, चिंता संपली आहे. बरेचसे लोक असे म्हणून राहिले की मा या या योजनेचं काय होणार आहे, योजना चालू राहील का, बंद राहील का, वगैरे वगैरे असे बरेचसे प्रश्न होते आणि सर्व प्रश्नांचं उत्तर आता त्यांना कळालं आहे. योजना ही चालूच आहे आणि पैसे पण मिळालेले आहेत. क्लिअर. मग आता बघा, तिसऱ्या टप्प्याचे वाटप सुरू झालेले आहे आणि हे वाटप जे आहे आत्ताचं जे आहे तिसऱ्या टप्प्याचे वाटप सुरू झालेले आहे, हे लक्षात ठेवा. आत्ताच या घडीला जे आहे तिसऱ्या टप्प्याचा तुम्हाला मेसेज आला का ते सांगा. पैसे तुम्हाला रिसीव्ह झालेचा जर दोन महिन्याचे राहिले असतील पूर्वीचे तर ते प्लस या महिन्याचे असा एकूण साडेचार हजार रुपयाचा एकंदरीत मेसेज येतो आहे, तर ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले का ते सांगा. ज्यांना सप्टेंबरचे जमा झाले नव्हते त्यांना दीड हजार रुपयाचा मेसेज आला आहे का ते सांगा. किंवा कुणाला एकही रुपया आला नसेल तर तुम्हाला आला की नाही पैसे एकही रुपया त्याबद्दल पण बोला, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन आणि तुम्हाला तुमचे पैसे मिळतील. मग आता ही खुश खबर तुम्हाला मला देताना अत्यंत आनंद होत आहे. आता बघा, लाडक्या बहिणींना पैसे मिळाले, कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत तर मी सांगितले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला ते सांगायचं आहे. क्लिअर. त्यानंतर बघा, तुम्हाला पैसे मिळाले का? तुम्हाला जर पैसे मिळाले असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. आता राहिला मुद्दा की तुम्हाला बघा लक्षात ठेवा, काही कमेंट्स पण यायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यातलं मी काही थोडक्यात तुम्हाला कमेंट सांगणार आहे. मग आता इथे बघा, इथे तुम्हाला थोडं झूम करतो म्हणजे तुमच्या डोक्यातलं आता क्लिअरच व्हायला पाहिजे. बघा त्याच्यावर डाऊटच घेऊ नका. आता आले का नाही हा आता आपल्यासाठी प्रश्नच नाही. प्रश्न काय आहे, तुम्हाला आले का हा प्रश्न आहे. तुम्हाला पैसे आले का, आज तुम्हाला पैसे आलेत का? नसतीन आले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बार बार सांगतोय, खुश खबर आहे, बार बार सांगतोय, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. बघा यांना जे आहे मंगेश जे आहेत तर त्यांना आजच जे आहे आज जमा झालेत किती रुपये, साडेचार हजार रुपये. दिसते का किती रुपये जमा झालेत, साडेचार हजार रुपये. म्हणजे त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे असे एकंदरीत साडेचार हजार रुपये एकदाच आलेले आहेत. नाहीतर आपण असं गृहीत धरून चाललो होतो की तीन हजाराचा एकदा मेसेज येईल, त्यानंतर परत दीड हजाराचा मेसेज येईल, पण तसं न करता डायरेक्ट आता तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांचे पैसे राहिले होते जुलै आणि ऑगस्टचे त्यांना साडेचार हजार रुपयाचं जे आहे मेसेज येऊ लागला आहे एकदाच एकंदरीतच. त्यानंतर पुढे बघा, हे आहे यांचं बघा, कलीम शहा जे आहेत त्यांचं पण बघा, मला आत्ताच पैसे आले आहेत, किती, साडेचार हजार, धन्यवाद शिंदे सरकार, अशा प्रकारचा त्यांचा जो आहे कमेंट बॉक्समध्ये मेसेज आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करणं पहिलं बंद करा. मी तुम्हाला एकदम शहाणीशी बोलतो आहे. पैसे हे मिळायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पैसे मिळाले का कमेंट बॉक्समध्ये टाका. जर तुम्हाला या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची समस्या असेल तर तीही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर देऊ शकेल आणि तुम्हाला तुमच्या हक्काचे पैसे जे आहेत लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला मिळेल. मी तुम्हाला पूर्वी सांगितलं त्याप्रमाणे मी प्रॉमिस केली, पटकन तुम्हाला मी माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणीचे तिसऱ्या टप्प्याचे पैसे आज सुरुवात झालेली आहे वाटपाची. त्यामुळे तुम्ही तर खुश पाहिजेतच, क्लिअर, मी पण खुश आहे. पण एक लक्षात ठेवा, आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत तुम्ही शेअर करायचा आहे. तुम्ही व्हिडिओ शेअर करत जा बघा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला पैसे मिळालेले आहेत, आनंदाची खबर येते आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक्स पण करायचं आहे, जास्तीत जास्त लाईक्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. धन्यवाद.